खरं म्हटलं तर ऊस हे फक्त एक पीक नाही, तर तो शेतकऱ्यांच्या मेहनतीचा, दीर्घ आशेचा आणि उदरनिर्वाहाचा एक गोड प्रवास आहे. पण याच ऊसाला आज भाव मिळत नाही, म्हणूनच शेतकऱ्यांच्या मनात आक्रोश उसळला आहे. ऊस दर जाहीर करा नाहीतर कारखाने बंद करू या घोषणांनी सध्या संपूर्ण कोल्हापूर जिल्हा दणाणून गेला आहे. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, palvi agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या ऊस पीक विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. ऊस दर वाढीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पुकारलेले आंदोलन आता उग्र रूप धारण करत आहे. सदतीसशे एकावन्न रुपये प्रति टन हा दर जाहीर करावा अशी मागणी शेतकरी संघटनेकडून होत आहे. कोल्हापूरमधील अर्जुनवाड शिरोळ मार्गावर संतप्त शेतकऱ्यांनी दोन ऊसाच्या गाड्या पेटवून देत सरकार आणि साखर कारखानदारांविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे. तसेच कारखानदारांनी देखील ऊस गाड्या अडवून दाखवाच असे बोलत ऊस कारखानदार शेतकऱ्यांवर अक्षरशः धावून गेले आहेत. त्यामुळे देखील स्वाभिमानी संघटनेचे कार्यकर्ते आणि साखर कारखाना समर्थक यांच्यामध्ये देखील चांगली चकमक झाली असून यामुळे स्वाभिमानी संघटनेचे आंदोलन अधिक चिघळले असून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या भावना आता उफाळून आल्या आहेत. ऊस दराच्या याच प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी देखील बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते RajuShetti यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की बारा नोव्हेंबर पर्यंत ऊस दरावर तोडगा न निघाल्यास आंदोलन अधिक तीव्र केले जाईल आणि एकही इंच आम्ही मागे आता हटणार नाही. यावेळी नक्की RajuShetti यांचे काय मत होते ऐकूयात एका छोट्याशा व्हिडिओमधून.
यावर्षी तुटणाऱ्या ऊसाला जी पहिली उचल द्यायची आहे ती साधारणपणे एफ आर पीच्या खाली तर आम्ही देणारच नाही, कारण उच्च न्यायालयानं एफ आर पीचे तुकडे करणाऱ्यांच्यावर कडक शब्दामध्ये ताशेरे मारलेले आहेत आणि सुप्रीम कोर्टामध्ये साखर कारखाने आणि सरकार संयुक्तरित्या गेलं, परंतु सुप्रीम कोर्टाने उच्च न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती द्यायला नकार दिला. त्याच्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना बारा तारखेपर्यंत जो काही निर्णय घ्यायचा तो घ्या आणि बारापर्यंत पूर्ण बाराच्या आतच निर्णय घ्या असं साखर कारखानदारांना जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे.
बारा तारखेनंतरची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेची काय असते?
नाही, आता याच्या पाठीमागे एक इंच सुद्धा आम्ही मागे येणार नाही आणि जर का साखर कारखाने तोपर्यंत बंद राहतीलच आणि बारा तारखेनंतर यांनी काही निर्णय घेतला नाही तर आंदोलनाची तीव्रता अजून वाढेल.
दरम्यान जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांच्या कार्यकारी संचालकांची बैठक पार पडली. बैठकीमध्ये कारखानदारांना निर्णय घेण्यासाठी बारा नोव्हेंबर पर्यंतची मुदत देण्यात आली आहे. या कालावधीमध्ये मागणीनुसार ऊस दर वाढवण्याचा ठोस निर्णय न घेतल्यास शेतकऱ्यांनी गाळप हंगाम पूर्णपणे ठप्प करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
मान्य अ, RajuShetti साहेब, शेतकरी संघटना आणि साखर कारखान्याचे जे एम डी आले होते आणि प्रतिनिधी आले होते, या सर्वांनी एकमेकांची भूमिका समजून घेतली, समस्याही समजून घेतल्या, प्रश्नही समजून घेतले आणि त्याची कायद्याच्या परिभाषेत मिळणारी उत्तरं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना जर का वाढीव दर देता येईल का याच्याबद्दल सुद्धा बराच होकारात्मक प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. कोल्हापूरमध्ये ठरलेला फॉर्म्युला शेट्टी साहेबांनी जो सांगितला तर त्याच्यावर सगळं सर्व एम डीज आणि कारखान्याचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या अ, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालकांशी बोलून बारा तारखेपर्यंत आम्ही त्याच्यात निर्णय देतोच.
शेतकरी म्हणतात, आम्ही ऊस तयार करण्यासाठी वर्षभर राबतो, कष्ट करतो, पण योग्य दर न मिळाल्याने सारा घाम व्यर्थ जातो. कारखानदारांचे कोट्याधीश रुपयांचे व्यवहार होतात, काटामारी करून कारखानदार गलेलठ्ठ बनतात, मात्र खरा काबाड कष्ट करून ऊस पिकवणारा शेतकरी मात्र त्याखाली दबला जाऊन शेतकऱ्याला त्याच्या मेहनतीचा हक्काचा मोबदला मिळत नाही. आज या आंदोलनाने फक्त कोल्हापूरच नव्हे तर संपूर्ण maharashtraतील ऊस उत्पादकांचा आवाज बुलंद केला आहे. शेतकऱ्यांना त्यांचा न्यायिक भाव मिळावा, त्यांना त्यांच्या कष्टाचं खरं मोल मिळावं यासाठी हे आंदोलन आहे असे देखील बोलले जात आहे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या कष्टाला भाव मिळत नाही तोपर्यंत हा संघर्ष चालूच राहील असा इशारा स्वाभिमानी संघटनेने दिला आहे. यामुळे साखर कारखानदारांना दिलेल्या बारा नोव्हेंबर पर्यंतच्या कालावधीमध्ये काय निर्णय घेतला जातोय याकडे तर सर्वांचे लक्ष लागलेलेच आहे. नक्कीच आपण देखील यावरती अपडेट लवकरच घेऊन येणार आहोत. तोपर्यंत असेच नवनवीन आणि शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या palvi agrico चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बाकी इतर ऊस उत्पादक शेतकरी बंधूंना देखील हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.